नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, सोळा आमदारांच्या अपात्रतेबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला त्याचं कवित्व इतक्या लवकर काही संपणार नाही, कारण या निकालामध्ये अनेक कांगोरे आहेत आणि हे कांगोरे माझ्यासारखा युट्यूबर्स, असे अनेक युट्यूबर्स आहेत जे तुमच्या पुढे मांडून दाखवत आहेत की हा निकाल का महत्वाचा आहे आणि या निकाल हा निकाल आलेला आपल्याला दिसतो, पण त्याचं प्लॅनिंग हे किती जबरदस्त आहे हे या निकालातून कळतं. आणि त्यामुळे मित्रांनो, हा निकाल ऐतिहासिक असताना त्याचे वेगवेगळे रंग आणि ढंग देखील आहेत आणि ते आपल्या पुढे मांडायचे आहेत. त्यामुळे या विषयावर असे अनेक व्हिडिओ आता येणार आहेत. मी असेल, भाऊ असतील किंवा अश्विन असेल, अगदी सुशील असेल, प्रभाकर असेल, हे विविध युट्यूबर्स ते कांगावे तुमच्या पुढे मांडून दाखवत आहेत. आता हा मी जो व्हिडिओ करतोय मित्रांनो, तो एक विशिष्ट कांगोरा तुमच्या पुढे ठेवतोय. खरं म्हणजे हे सगळं प्रकरण जे झालं त्यात आपला हात आहे किंवा आपण ते घडून आणलं अशी फुशारकी भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी कधीही म्हटलं नाही. उलट भाजपने तर नेहमीच सांगितलं आमचा काही त्याचा त्यात हात नाही. पण मित्रांनो, उद्धव ठाकरे किंवा उबाठा कडून म्हणजे उबाठा सेनेकडून हे वारंवार म्हटलं गेलं, फडणवीस यांच्यावर आरोप करण्यात आला की या सगळ्याच्या मागे devendrafadnavis आहे. आता तर निकाल लागलेला आहे आणि अशा वेळेस जर उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणत असतील की याच्या सगळ्या मागे devendrafadnavis आहेत किंवा भाजप आहे, तर मित्रांनो हे भाजपचं फार मोठं यश आहे आणि devendrafadnavis यांची ही चाणक्यगिरी आहे. आणि ती चाणक्यगिरी काय आहे ती त्या आपल्या पुढे मांडणं गरजेचं आहे. कारण एका बाजूला अगदी काल पण ज्या वेळेस devendrafadnavis एका कार्यक्रमात बोलत होते तेव्हा ते म्हणाले की हे मविआचं सरकार राज्यातलं गेलं हे उपस्थित प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे गेलं. त्याने असं कुठेही म्हटलं नाही की माझा रोल आहे किंवा भाजपचा रोल आहे, पण उबाठाच सांगते भाजपचा देवेंद्र फडणवीसचा यांचा रोल आहे. आणि ज्यांना राजकारण समजून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हे एक मोठं राजकीय चाणक्यगिरीचं उदाहरण आहे. आणि म्हणून मित्रांनो, या विषयावर आता उहापोह करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की शिवसेनेचे म्हणजे तत्कालीन शिवसेनेचे चाळीस आमदार एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली फुटतात शिवसेनेतून फुटतात. मित्रांनो, एक दोन अगदी दहा पंधरा आमदार फुटणं समजू शकतो, पण ज्या वेळेस चाळीस आमदार फुटतात त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या आमदारांमध्ये किती मोठा आत्मविश्वास निर्माण करण्यात आला असेल. आणि जसं उबाठा सांगतात किंवा उबाठाकडून सांगितलं जातं की devendrafadnavis आहे, मान्य करतो devendrafadnavis आहे, त्यामुळे devendrafadnavis यांचं हे यश आहे. एक दोन आमदारांच्या मनात विश्वास निर्माण करणं सोपी गोष्ट आहे मित्रांनो, पण चाळीस आमदारांच्या मनात एका वेळेस असा विश्वास निर्माण करणं ही प्रचंड कठीण गोष्ट आहे. आणि ती गोष्ट पहिली म्हणजे devendrafadnavis यांनी निर्माण केलेली आहे. अर्थात त्यांना सहाय्यक पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आहेत, हे काय मी काय वेगळं सांगायला नको, पण ऑपरेटिव्ह पार्ट जो होता तो अक्षरशः devendrafadnavis यांनी हाताळलेला आहे. आणि त्यामुळे मित्रांनो devendrafadnavis यांनी या आमदारांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला, त्यांना जवळ घेतलं, त्यांच्याशी बोलले की तुमची आमदारकी जाणार नाही, झालंच तर तुमच्यापैकी काही लोकांना मंत्रिपद मिळतील आणि तुम्ही वेगळे व्हा. मंडळी, आमदारकी जाणं हे एका आमदाराच्या दृष्टीने फार मोठी गोष्ट असते, कारण पाच वर्ष मेहनत करून तो व्यक्ती आमदार झालेला असतो आणि आमदारकी अशी गेली तर त्या व्यक्तीला वैफल्य येऊ शकतं. पण मित्रांनो, devendrafadnavis यांनी तो आत्मविश्वास निर्माण केला आणि ते जे चाळीस आमदार आहेत ते शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतून फुटून बाहेर पडायला त्यांनी होकार दिला. मंडळी, एक कुटुंब असतं, सात आठ माणसं असतात, एका वेळी त्या कुटुंब प्रमुखाला त्या सात आठ माणसांमध्ये एवढा आत्मविश्वास निर्माण करता येत नाही. अगदी दोघा चौघांमध्ये केला, बाकीचे वेगळे राहतात. पण इथे चाळीस जणांना devendrafadnavis यांनी हाताळलं, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण केला आणि हे खरंच देशातलं एक मोठं उदाहरण आहे राजकीय चाणक्यगिरीचं. मंडळी, त्यानंतरचा पुढचा मुद्दा की यांच्या मदतीने मविआचं सरकार पाडलं आणि त्यानंतर भाजप आणि शिंदे यांचं सरकार आलं. मंडळी, त्यावेळेसही अतिशय महत्वाचा असा मुद्दा होता. भाजपचे एकशे पाच आमदार, शिंदेचे चाळीस आमदार, त्यानंतर अपक्ष, असं मिळून हे सरकार स्थापन झालं. एकशे पाच आमदार असताना भाजपने केवळ नऊ मंत्रिपद घेतली.
त्या शिंदेचे देखील शिंदेचे चाळीस आमदार अपक्ष, त्यांना तितकीच मंत्रिपद किंवा त्यापेक्षा जास्त मंत्रिपद दिली. पण मित्रांनो, त्यावरून जबरदस्त टीका झाली, विरोधक बोलायला लागले, काय एकशे पाच आमदार असताना केवळ नऊ मंत्रिपद काय मिळवलं तुम्ही, काय मिळवलं असं बोलत होते. इतकंच नाही मित्रांनो, तर भाजप अंतर्गतही असा मतप्रवाह होता की एवढी कमी मंत्रिपद आपण का घेतोय, आपण एकशे पाच आमदार आहोत, का मंत्रिपद एवढी कमी घेतोय? पण मंत्रिपद कमी घेतली तरी सगळ्यात महत्वाचं पद ते म्हणजे विधानसभा अध्यक्ष हे devendrafadnavis आणि भाजपने आपल्याकडेच राहील हे बघितलं मित्रांनो. भाजपने बार्गेनिंग केलं असतं तर भाजपला वीस मंत्री पदवी मिळाली असती, पण मित्रांनो विधानसभा अध्यक्षपद मिळालं असतं का? आणि विधानसभा अध्यक्ष जर आज भाजपचा नसता तर हा ऐतिहासिक निर्णय लागू शकला असता का? त्यामुळे जी टीका झाली, जे बोललं गेलं की काय मिळवलं, का एवढी मंत्रिपद कमी, त्याकडे devendrafadnavis यांनी भविष्य काय होणार आहे हे लक्षात घेऊन दुर्लक्ष केलं आणि केवळ आणि केवळ विधानसभा अध्यक्षपद याला महत्व दिलं. मंडळी, विधानसभा अध्यक्षपद मिळालं, पण त्या पदावर कोणी लेचापेचा व्यक्ती आमदार बसवला नाही. तिथे राहुल नार्वेकर यांना बसवलं. राहुल नार्वेकर हे स्वतः वकील आहेत, डेली प्रॅक्टिशियन आहेत, म्हणजे नियमित ते प्रॅक्टिस करायचे, आजही करतात. मंडळी, तिथे कायद्याचं ज्ञान असलेली व्यक्ती बसवली पाहिजे हा विचार devendrafadnavis यांनी केला. कारण उद्या कायदेशीर अनेक बाबी पुढे येणार आहेत, त्याच्या काट्याकूट होणार आहे. अशा वेळेस कायदे कायद्याचं ज्ञान असलेली व्यक्ती तिथे बसली तर तिला ते सहज सोपं जाईल हा विचार केला आणि राहुल नार्वेकर यांना बसवलं. राहुल नार्वेकर यांची भाजपतली ही पहिली टर्म आहे मित्रांनो. त्याच्या अगोदर भाजपतून ते विजयी झालेले नव्हते, तरीही त्यांना विधानसभा अध्यक्षपद देण्यात आलं. अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले की पहिली टर्म आहे, मग यांना का अध्यक्षपद दिलं जात आहे?
पत्रकारांनी टीका केली, संपादकांनी टीका केली, पण तरीही राहुल नार्वेकरांवरच devendrafadnavis ठाम राहिले. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, ही स्क्रिप्ट कशी कशी लिहिली गेली आहे बघा, ही स्क्रिप्ट कशी कशी लिहिली गेलेली आहे आणि प्रत्येक गोष्टीचा दहा वेळा विचार करून ती अंमलात आणलेली आहे, त्यानुसार कार्यवाही झालेली आहे. राहुल नार्वेकर यांना विधानसभा अध्यक्षपदी बसवलं आणि त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय दिला. मंडळी, प्रत्येक वेळेस देशातले मोठे कायदे तज्ञ, घटना तज्ञ यांचा सल्ला घेण्यात आला. प्रत्येक वेळेस एकनाथ शिंदे यांना त्यांच्या समोर बसवण्यात आलं आणि कुठेही कोणावरही टीका नाही. विरोधक त्यावेळेस टरबुजा, पाठीत खंजीर खुपसणारे काय काय बोलत होते, त्याकडे साफ दुर्लक्ष केलं. अनेक वेळा तर फडणवीसांची वक्तव्य बघा मित्रांनो, मी त्यांच्या बोलण्याला महत्व देत नाही असं म्हणून फडणवीस निघून जायचे, कारण त्यांना माहित होतं आपलं लक्ष काय. शब्दांच्या बुडबुड्यात फसायचं नाही आणि आपल्या लक्षापासून विचलित व्हायचं नाही, हे devendrafadnavis यांच्या मनात पक्क होतं आणि त्यामुळे त्यांनी कुठेही शाब्दिक लढाई केलेली नाही. त्यांच्या विरोधात इतकं बोललं गेलं पण त्यांनी वाईट वाटून घेतलं नाही, कारण त्यांना माहित होतं सौ सोनार की एक लोहार की, आपला एकच घण पडणार आहे आणि तो लोहाराचा घण असणार आहे. आणि त्यावर devendrafadnavis ठाम राहिले. कायदे तज्ञांचा प्रत्येक वेळेस सल्ला घेण्यात आला. देवे devendrafadnavis तर होतेच, त्यांना माहितीच होतं, विश्वास होता. अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या मनातही विश्वास निर्माण करण्यात आणि मग त्यांनी आपल्या आमदारांच्या मनात विश्वास निर्माण केला. हे सगळं होत असताना मित्रांनो, अतिशय पद्धतशीरपणे पावलं उचलली गेली. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात जाणार आहे हे माहित होतं, तिथे ते प्रकरण गेले गेलं आणि साळवेंना उभं करण्यात आलं आणि त्यांनी काय केस फिरवली बघा. साळवे जेव्हा आर्ग्युमेंट करायचे तेव्हा त्यावेळेस लक्षात यायचं की हे अगोदरच अभ्यास करून बोलतायत, काय हो झालंय काय होणार आहे त्यांना माहिती आहे. तिथे ते झालं, प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे आलं, मग निकाल देत नाहीयेत, ते भाजपचे आहेत, काय काय बोललं गेलं. पण ना राहुल नार्वेकर हे कधी शब्दांच्या बुडबुड्यात अडकले ना devendrafadnavis. devendrafadnavis तर शेवटपर्यंत सांगत राहिले माझा काही रोल नाही.
पण सरते शेवटी जे घडलं हे आपल्या सगळ्यांच्या पुढ्यात आहे आणि तिथे devendrafadnavis आणि भाजपचा विजय झाला. एक देवेंद्र क्या करेगा असं कोणतरी म्हणालं होतं आणि आता मित्रांनो एका देवेंद्राने काय करून दाखवलं हे आपल्याला दिसलं. असं करून दाखवलं जे आतापर्यंत चाणक्य म्हणवले जाणारे पत्रकारांचे चाणक्य शरद पवारांनाही कधी जमलं नाही आणि त्यामुळे शरद पवारही हक्काबक्का होते. काय होतंय हे त्यांनाही कळत नव्हतं आणि आता तर वेळ येऊन ठेपली आहे की ते त्यांच्या त्यांच्या स्वतःवर उडवले आणि तिथेही काय होणार याची कल्पना कदाचित पवार साहेबांना आली असेल. असो मंडळी, मुद्दा असा आहे की फडणवीस यांनी केलं, फडणवीस यांनी केलं, या सगळ्याच्या मागे फडणवीस आहेत. तर हो, जर केलं असेल तर केवढं मोठं आहे बघा. आणि राजकारण समजून घेणाऱ्यांसाठी हे एक परफेक्ट उदाहरण. असे जेव्हा कायदेशीर मुद्दे येतात त्यावेळेस आपण कायद्याने परिपूर्ण असलो पाहिजे, कायद्यामध्ये राहून सगळं केलं पाहिजे, हे फडणवीस यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं आणि हीच खरी चाणक्यगिरी. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.